नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये पुणे येथे तुम्हाला मित्रांनो विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये वैज्ञानिक सहाय्यक असेल, प्रशासकीय सहाय्यक असेल किंवा वरिष्ठ प्रशासकीय सहाय्यक ही पदे या ठिकाणी भरली जात आहेत, ज्यासाठी 25,581 100 ते 35,400 12,400 पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Inter University Centre for Astronomy and Astrophysics Pune यांच्यामार्फत ही भरती या ठिकाणी होत आहे. पुणे ही लोकेटेड युनिव्हर्सिटी आहे, त्यांच्यामार्फत तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी मिळत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर ही युनिव्हर्सिटी येते मित्रांनो, मात्र तुमचं नोकरी ठिकाण हे महाराष्ट्र पुणे या ठिकाणी राहणार आहे. बघूया आपण कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही बघू शकता, सिनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट याच्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंटचं पद आहे आणि सायंटिफिक अँड टेक्निकल असिस्टंट ही वेगवेगळी पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यासाठी तुम्हाला जुलै 7 2025 ही लास्ट डेट आहे ऑनलाईन अप्लाय करायचे. यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत, हे फार महत्त्वाचं आहे. बघूया प्रत्येक पदाची डिटेलमध्ये आपण या ठिकाणी माहिती घेऊया. बघू शकता तुम्ही, पहिलं पद आहे सायंटिफिक अँड टेक्निकल असिस्टंट, एक जागा आहे जी ओपनसाठी आहे, त्यामुळे सर्व कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात. लेवल 4चा पे स्केल 25,581 100 तुम्हाला पाहायला मिळत आहे. सातव्या आयोगानुसार 30 वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे सर्व कॅन्डिडेटसाठी. अर्थात यामध्ये रिझर्व्ह कॅन्डिडेटला जागा नाही आहेत, त्यामुळे सर्वांना 30 वर्ष एज लिमिट राहील. क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स तुम्ही बघू शकता, BSc किंवा diploma in engineering or SSC with ITI NCTVT with 3 years experience in trade असेल तर तुम्हाला अप्लाय करता येईल. डिझायरेबलमध्ये first class diploma in civil engineering असं त्यांनी सांगितलं आहे आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स प्लस MSc IT. मात्र हे नसेल, एक जे जे रिक्वायर्ड क्वालिफिकेशन आहे ते असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटीजमध्ये तुम्ही बघू शकता, the person should have experience in supervising the RCC and load bearing buildings. या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी काम करायच्या आहेत मित्रांनो. सो या बेसिसवर तुम्ही या पदासाठी क्वालिफाय होत असाल तर अर्ज करू शकता. पुढचं पद आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंटचं, एक जागा आहे अगेन अनरिझर्वसाठी, ओपनसाठी. अगेन त्यामध्ये सुद्धा 28 वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहील. 35 वर्ष एज लिमिट या ठिकाणी मित्रांनो for central and state government एम्प्लॉईसाठी राहणार आहे. लेवल 4चा पे स्केल 25,581 100 या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, bachelor degree of a recognized university with 3 years experience in the field of purchase and stores account establishment in university असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. डिझायरेबलमध्ये MS office, कॉम्प्युटरचं नॉलेज असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे आणि कामाचं स्वरूप सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, त्या बेसिसवर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आणि जे लास्टचं पद या ठिकाणी भरलं जाणार आहे ते आहे सिनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंटचं. याच्या दोन जागा आहेत, एक जागा आहे ओबीसीसाठी, एक जागा आहे अनरिझर्व ओपनसाठी. या लेवल 6चा पे स्केल 35,400 ते 1,12,400 तुम्हाला पाहायला मिळत आहे. 30 वर्ष लिमिट ओपनसाठी राहील.
OBCला ॲज पर गव्हर्नमेंट या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे. क्वालिफिकेशन बघा, bachelor degree of recognized university with at least second class आणि 5 वर्ष experience in the field of purchase and stores, accounts establishment in university, government, autonomous body or reputed private फर्ममधला असेल तर अप्लाय करू शकता. MS ऑफिसचं नॉलेजसुद्धा असणे आवश्यक आहे. सो तीन वेगवेगळी पदे मित्रांनो या ठिकाणी भरली जाणार आहेत. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. एवढीच माहिती अवेलेबल आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही माहिती घेऊ शकता. प्रोबेबली त्यांनी या ठिकाणी फी घेतलेली नसावी मित्रांनो, मात्र नोटिफिकेशनमध्ये ती मेन्शन केलेली नाही आहे. सो त्या बेसिसवर तुम्ही अर्ज करताना त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. तिन्ही पदांसाठी मी डिटेलमध्ये माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.